एक हफ्ता अं, ज्याच्या सोबत तिने अं, म्हणजे त्या बेल्टमध्ये बांधून होती अरबाज सोबत, शेवटी अरबाजनेच तिला नॉमिनेट केलं, तरी त्या बाईला काय अक्कल येत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अं, आपला घनश्याम आणि घनश्याम आणि जान्हवीचे एक भयंकर कडाक्याचे भांडणं झाले काल. कारण घनश्याम अं, जान्हवीला बोलला की थोडीशी तुझ्याकडे लाज असेल तर मला दे. आता नेमकं हे त्यांचं अगोदरचं काय बिस- बिनसलं होतं वगैरे काय माहित नाही, पण अं, दोन चार गोष्टी अशा झाल्या होत्या ज्याच्यावरून त्यांनी तो मुद्दा उचलला होता. आणि अं, जान्हवी आता खूप भडकली त्याच्यावर. आजच्या प्रोमोमध्ये पण तेच दिलेले की जान्हवीनी घनश्यामची पार इज्जत काढलेली, पार लायकी काढलेली, दोघांचे खूप भयंकर कडाक्याचे भांडणं झालेत. विशेष म्हणजे जान्हवी वैभव आता अरबाजच्या विरोधात जात आहेत, कारण अरबाज आता बोलत नाहीये या दोघांना. आणि अं, भरपूर काय अशा गोष्टी जाणवत आहेत मला की अरबाज आणि निक्की या दोघांचा काहीतरी गेम स्ट्रॅटर्जी प्लॅन आहे. कारण निक्कीनी पण आर्यालाच नॉमिनेट केलं, अरबाजनी पण आर्यालाच नॉमिनेट केलं आणि दोघं काहीतरी छुपेरुस्तुम काहीतरी गेम खेळत आहेत आणि पुढे जाण्याचा.